नमस्कार मित्रांनो, रागदर्शन या मालिकेतील पुढले दोन राग आपण तुलनेसाठी घेतलेले आहेत, ते म्हणजे बहार आणि मिया मल्हार. बहार रागामध्ये वादी म आणि संवादी सा असतो. बघूया आपण. सा ग ग म रे सा नि धा नि सा सा म म प ग म. अशा पद्धतीने म वरती आपण ठहराव करतो. म प ग म ग म नि ध नि. अशा प्रकारे मनी धनी सा, मनी धनी ही यातली महत्त्वाची फ्रेज आहे. मनी धनी सा नि प म प ग म ग म नि ध नि सा रे नि सा नि ध नि सा नि प ग म. अशा प्रकारे म या रागात महत्त्वाचा आहे. सा याच्यात मुक्त मध्यम सुद्धा लागतो, म्हणजे कसा सा मा किंवा नि सा मा. ग वक्र होतो, ग मा रे सा. याचं चलन वक्र आहे. ग मा नि ध नि सा. तर येताना सा नि प मा प अशा प्रकारे आपण अवरोही चलन ठेवतो. सा नि प मा प ग मा नि ध नि सा नि सा रे नि सा ध नि म प ग म ग म नि ध नि सा नि प ग म रे सा.
असा हा बहार राग आहे. आणि आता मिया मल्हारकडे बघताना आपल्याला रे आणि प कडे जास्त लक्ष द्यावं लागेल, कारण याचे वादी संवादी रे आणि प आहेत. यामध्ये रे हा आंदोलित असतो आणि म रे प ही संगती महत्त्वाची असते. म रे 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 प ग म रे सा रे प ग म रे सा म प नि नि सा नि प ग म रे रे प म प ध नि सा नि प म प ग म रे प. अशा पद्धतीने ध जो आहे हा कणात लागतो बरं का. म प नि नि म्हणजे म प नि ध नि, पूर्णांशाने ध याच्यात घेत नाहीत. म प नि नि सा सा नि प म प ग म रे प म रे रे प म प नि नि सा ध नि सा रे नि सा नि नि सा नि प नि प म प ग म रे प. अशा प्रकारे मरे प संगती, रे आंदोलित आणि ध अंशात्मक ही या मिया मल्हारची वैशिष्ट्ये आहेत. हा वर्षा ऋतुकालीन राग आहे. तर बहार हा आनंददायी असा राग आहे आणि बहार हा अनेक रागामध्ये मिसळून गायला जातो. उदाहरणार्थ भैरव बहार, वसंत बहार, हिंडोल बहार. मिया मल्हार हा मात्र मिया मल्हारच राहतो. मल्हारचे अनेक प्रकार आहेत, त्यातला एक मिया मल्हार हा एक प्रकार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बहारमध्ये म महत्वाचा, मिया मल्हारमध्ये प महत्त्वाचा. मिया मल्हारमध्ये ध अंशात्मक, बहारमध्ये ध पूर्ण अंशानी, बहारमध्ये म नि ध नि अशा प्रकारे. आणि मिया मल्हारमध्ये सरळ आपण वर गेलं तरी चालतं. मा पा ध नि सा रे नि सा नि ब ब ग म रे सा रे प म प नि ध नि सा अशा प्रकारे मिया मल्हार गायला जातो.